जनतेच्या आरोग्याचा प्रश्नही अण्णांनी काळजीपूर्वक हाताळला. पाटोदा येथील हे सुसज्ज व अद्ययावत ग्रामीण रुग्णालय. 30 बेडच्या या हॉस्पिटलमध्ये रोज सरासरी 150 रुग्ण नोंदणी करतात व मोफत आरोग्य सेवेचा लाभ घेतात. सुसज्ज पॅथॉलॉजी लॅब, एक्स-रे सेवा इथेच उपलब्ध असल्यानं गरीब रुग्णांची मोठी सोय झाली. ठिकठिकाणी उभारलेल्या अशा सुसज्ज प्राथमिक आरोग्य केंद्रांमुळे रुग्णांना मोठा दिलासा मिळाला. अण्णांनी अतिशय कळकळीनं केलेल्या या रुग्णसेवेमुळं लाखो जनतेचे तोंडभर आशीर्वाद त्यांना लाभले. आष्टी येथे नुकत्याच सुरू केलेल्या आरोग्य सहायता कक्षाच्या माध्यमातून गरीब व गरजू रुग्णांना सरकारी तसेच खाजगी संस्थांकडून मिळणाऱ्या आर्थिक मदतीची माहिती दिली जाते व प्रसंगी प्रत्यक्ष मदत मिळवून देण्यास सर्वतोपरी सहाय्यही केलं जातं. आरोग्याबरोबर तरुणांचं बलसंवर्धन व्हावं यासाठी अण्णांनी विशेष लक्ष पुरवलं. ठिकठिकाणी अशा तालमी सुरू करण्यात आल्या. अण्णांच्या ह्या प्रयत्नांमुळे ऐन तारुण्यात व्यसनात गुरफटण्याचा धोका असणारी ही तरुण पिढी लाल मातीच्या आखाड्यात घुमू लागली, शरीर कमावू लागली.